महापालिका क्षेत्रातील कोणत्याही रस्त्यावर हवा आणि धूळ प्रदूषण सर्वाधिक आहे आणि त्यामागची कारणं काय आहेत याचा शोध घेण्याचं काम प्रशासनानं मुंबई उच्च न्यायालयानं नेमलेल्या समितीच्या निर्देशानुसार सुरू केलं आहे. त्यामध्ये धूळ आणि हवा प्रदूषण असलेले रस्ते आणि त्या परिसरात सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणाची माती पथकांकडून गोळा केली जात असून हे प्रदूषण बांधकामामुळेच होतंय का याचा शोध घेतला जातोय. तसंच माती परीक्षणानंतर त्या ठिकाणी कोणत्या उपाययोजना करणं अपेक्षित आहे याचा विचार केला जाणार आहे, अशी माहिती पालिकेनं दिली. मुंबई, ठाणे तसंच आसपासच्या शहरांमधील हवेची गुणवत्ता 2 महिन्यांपूर्वी म्हणजे दिवाळीच्या आधी खालावली होती. त्याची दखल घेऊन मुंबई उच्च न्यायालयानं हवा प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजना करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार ठाणे महापालिकेनं हवा प्रदूषणास कारणीभूत असणाऱ्या बांधकामधारकांना नोटिसा बजावल्या. रडारोड्याची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर दंडात्मक कारवाई सुरू केली. तसंच शहरातील रस्ते पाण्यानं धुण्यासही सुरुवात केली आहे. यंत्राच्या साहाय्यानं रस्ते सफाई केली जात आहे. रस्ते आणि परिसरातील बांधकामाच्या ठिकाणची माती घेऊन त्याचं परीक्षण केलं जाणार आहे. त्यात बांधकाम ठिकाणाची माती रस्त्याकडेला जमा होते का किंवा वाहनांच्या चाकांना लागून येणारी माती रस्त्याच्या कडेला जमा होतीये का याचा शोध घेतला जातोय. त्याचबरोबर हवेतील तरंगते धुळीकण वाढण्याची कारणं काय आहेत आणि त्या ठिकाणी कोणत्या उपाययोजना करणं अपेक्षित आहे याचाही अभ्यास केला जातोय. उच्च न्यायालयानं नेमलेल्या समितीमध्ये IIT आणि निरी संस्थेचे प्रतिनिधी आहेत. पालिकेकडून सादर होणाऱ्या अहवालाच्या आधारे समितीचे सदस्य पालिकेला काही उपाययोजना सुचवतील अशी माहिती पालिकेने दिली.